बोला, कमेंट करा. तू काय म्हणतो मध्ये मग? तू यांचं काय मध्ये मध्ये? लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत. दोघ जण आलेत वरती. आलेच तर बोला पटापट. बोला, आठ जण आलेत वरती. शेतकरी मित्र आलेत आमचे लाड सावंगीचे. आले आल्याच आपण त्या स्वागत करू. लाईव्ह मध्ये स्वागत आहे आप्पा, बोला. नमस्कार, शुभरात्री. जेवण झाले का? जेवण झाले का?
कितनी बस.
कसं कसं?
लय गरम आहे, लय.
लाईक करा शेतकरी मित्र.
तिखट लागलं हो मला डोळ्याला. हाय, काही नमस्कार करा ना त्यांना.
बोला.
पुढची कमेंट करते ना ते. झालं का आप्पा, जेवण झालं का? वहिनी काय करताय? मुलं काय करताय?
आपणच पण होईल का स्वागत, कारण खूप दिवसानंतर भेटलो लाईव्हला.
आम्हीच नाही लाईव्हवर तर काय, आमचंच काम चालू आहे सध्या.
<laughs> विलास शिंदे लाईव्ह मध्ये स्वागत. नमस्कार, राम राम. खूप दिवसाने आलेत.
हो, आता जेवण झाले. तुमचे झाले का? हो, झाले ना आताच.
हो, जेवण झाले आत्ताच.
राम राम.
राम राम आप्पा, दाजी आणि ताई. राम राम दाजी, लाईव्ह मध्ये स्वागत.
रामकृष्ण हरी दादा, जेवण झालं का? लाईव्ह मध्ये स्वागत. ताई काय करताय?
आमचे गाजरवाडीचे दाजी आले लाईव्हला आणि त्यांचं पण स्वागत.
दीदी आणि दादा काय करताय?
विलास शिंदे बोला, काय काम चालू आहे आणि इलेक्शन काय म्हणतात तुमच्या भागात?
त्याच्यावर कशावर बोलायचं?
कोणाची हवा आहे?
आपलं शेतकऱ्याच्या विषयावर बोला ना. त्याशी काय घेणं देणं? जायचं नाही.
रामदास दाजी, ताई कुठे? ताई नाही आल्या अजून लाईव्हला. मंगेश दादा साबळे, ओके ओके. आमच्याकडे पण त्यांचाच आवाज आहे. असे वाटते की यावर्षी आपल्याला नवीन खासदार भेटेल
हम्म.
अशी आशा करतो आणि हे सर्व व्हायलाच पाहिजे.
विलास दादा, जेवण झालं का?
उलाटफेर झालाच पाहिजे यावर्षी आपल्या जालना जिल्ह्यात. आमचं पण मतदान इकडं जालना जिल्ह्यामध्येच आहे. तुमच्या ताईची तब्येत खराब आहे, डोकं दुखत आहे.
तुमच्या ताईची तब्येत खराब आहे, डोकं दुखत आहे. <laughs> हो ताई, जेवण झालं.
हो ताई, जेवण झालं. ओके ओके, आमचं पण जेवण झालं.
आई बाबाची तब्येत बरी का वहिनीची?
आणि दाजी, ताईला दवाखान्यात घेऊन जावा.
आज पुऱ्या तळायला गेलत्या, त्यांना डोकं दुखत असन ताईचं.
आमच्या ताईची काळजी घ्यायचा हो दाजी.
तेलाच्या वासाने.
हो, सर्वजण छान आहेत. ओके ओके, धन्यवाद. राजू आप्पा बोला, झोपले का नाही अजून? का आले बाहेर शतपावली शतपावली खेळायला?
काय बोबडी ओरडाली.
हो दाजी, मला सर्दी झाली.
तुम्हाला पण सर्दी झाली दादा?
दोघं बी
दोघं आजारी पडले मग तुम्ही?
दोघं बी आजारी पडले का हो? अवघड काम आहे तुमचं तर.
लाईव्ह वर या, लाईव्ह वर. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
ताजी येत नाही काय लागलं आपले.
जेवण करू लागले. मग आता लग्नाला यायचं कसं होईल रामदादा? विलास दादा, कधी येताय तुम्ही आमच्याकडं? आता उन्हाळा आहे, परत पावसाळा, पाऊस पडल्यावर काम चालू होईल. आप्पा दादा, दुपारचा लाईव्ह.
राजू आप्पा लय भारी आहे बाबा.
दुपारी कुठे घेतलं कीर्तनात काय?
राजू आप्पा तिकडे होते लागेल दुपारी.
कुठं?
ती बाई नाही का बुलढाण्याची?
म्हणजे?
गुरुकृपा काय ती नाही का ती बाई मशीन चालली ती.
ती हीच का? गुरुकृपा नाही ती.
हा.
काय तिचं? तिचं काय गृह उद्योग काय ती का?
ती नाही का ती बुलढाण्याची काळी बाई.
हा ती. हम्म. हम्म.
मला नाही एवढा त्रास, तुमच्या बहिणीला जास्त आहे.
एवढा त्रास, तुमच्या बहिणीला जास्त त्रास आहे. हो का? उलटी बिलटी झाली असेल तर मिठाचं आणि साखरेचं पाणी करून प्या म्हणा.
दोघे पण दवाखान्यात जा हो.
लग्न असे गांजू राहिले. आमचा हरिओम पण काल आजारी पडला होता.
आता गोळ्या औषधं घेतली. ओके ओके, धन्यवाद.
आले कार्तिक.
शनी काय म्हणता?
<laughs> काय नाही म्हणते रे बाबा, काम चालू आहे शेततळ्याचं. शनी गेलं आणि सगळंच गेलं, भद्रा गेलं आणि सगळं गेलं. लय परेशानी चालू आहे आता सध्या कामाची.
लाईक करा, लाईक कोणीच केलं नाही बरं का आज. एक लाईक तरी द्या गरीबाला.
येते मी खाली तिकडं मग.
काय चाललं दाजीबा? राम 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 राम.
अभ्यास.
जेवण झालं का तुमचं?
जेवण करत होतो वाटतं दादा.
राहायला शेतात ही कोणती वेळ जेवायची?
एवढ्या उशिरा. लाईक डन, धन्यवाद कार्तिक. गणू दादा लाईक कर, राम दादा लाईक करा, राजू आप्पा लाईक करा. विलास दादा आहे का गेले?
राम राम अन्नदाता भाऊ, राम राम.
हार्दिक चौधरी नाही तो कार्तिक चौधरी.
हार्दिक चौधरी, तब्येत कशी आहे?
<laughs>
राजाप्पा, हार्दिक नाही तो.
कार्तिक आहे कार्तिक.
कार्तिक आहे कार्तिक. आयड्याचा भंडार.
पंढरपूरचे गणेश दादाचं काय चालू आहे?
नमस्कार नमस्कार ताई.
नाही हो दादा, ऐकतोय तुमच्याच गप्पा.
हो का?
बरं बरं बरं, ऐका ऐका.
कधी येताय विलास दादा तुम्ही?
आयल्याचा भंडार.
नमस्कार ताई.
कसे आहात दादा ताई? एकदम मजेत आहोत.
मजेत आहोत ताई. पहिला पहिला लाईक धन्यवाद दादा.
लाईक केलं. ओके दाजी, धन्यवाद.
लाईक केलं ताई.
लाईक केलं ताई, धन्यवाद.
हाय, नमस्कार.
हाय, नमस्कार. कुठून आहात आपण? आम्ही छत्रपती संभाजीनगर.
डोनवाडा गाव आहे आमचं.
जेवण झालं का? हो, आत्ताच जेवण झालं.
हो ताई, जेवण झालं. जेवले का? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? गणेश दादा पंढरपूरचे दोन दोन गणेश दादा आहे. <laughs> गणू दादा, जेवण झालं का?
चांगली आहे तब्येत. तुम्ही बरे आहात ना? आम्ही इकडचे एकदम ओके, टकाटक.
परवा दिवशीच गेलेत राजू आप्पा आमच्या इथून. लय नाजूक आवाज येऊन राहिला तुमचा.
लय नाजूक आवाज येऊ राहिला तुमचा.
<laughs>
दाजीबा, तुमचा साला कसा नाजूकच आहे ना हो एकदम असा. आवाज कसा निघणार?
चाला नाही मेवना.
आवाज कसा निघणार हो?
जेवण झालं म्हणताय.
राम राम, जय भद्रा. ऊन कसं आहे तिकडे? ऊन तर लय खतरनाक आहे बाबा. असं वाटतं मरतो का काय उन्हानं.
<laughs> 5 वाजेपर्यंत ऊन लागतं.
इतकं ऊन आहे. लय ऊन आहे.
जास्त आणि मग तर दिवस माळस माळस तर लागतं.
नाही रे नाही कुणाचे कोणी.
कुणाचे कोणी
हो ना आप्पा, आपले काम आपल्यालाच करावं लागतात.
करावं लागणार.
जय भद्रा. आत्ताच तुझं नाव घेतलं होतं. शैतान का नाम लिया शैतान हाजीर.
हो. <laughs> असं नसतं म्हणून.
ऊन किती पडतंय? ऊन खूप जास्त आहे बाबा. अन्नदाता भाऊ, ऊन खूप जास्त आहे.
शेत तयार नाही झालं ना हो ताई अजून.
शेत तयार झाले का? नाही अजून. यावर्षी खूप लग्न, शेततळ्याचं काम चालू आहे.
आता कार्तिक.
आंबे पिकले तुमचे दाजीबा? नाही हो, आता दम्मा दम्माने पिकतील आता.
ताई ट्रॅक्टर छान चालवता. धन्यवाद ताई. काय चाललं
शेतात चाल कार्तिक भाऊ.
योगेश दादा आले.
योगेश दादा नमस्कार. भारी वाटले.
धन्यवाद ताई.
मी शिकवलं तर ट्रॅक्टर चालवणं ताई. नमस्कार भाऊ, नमस्कार. बोला, कसे आहात? लाईक करा ना, लाईक फक्त 3 आल्या. लाईक करा हो शेतकऱ्याला कोणीतरी. एक लाईक वाढली बरं का आता.
लाईक केला मला करा म्हणल्यावर का.
2 वाढल्या बरं का आता.
काय म्हणता जय भद्रा एक्झाम? अभ्यासावर लक्ष आहे का जय भद्रा?
4 नंबर लाईक.
4 नंबर लाईक केली. ओके, धन्यवाद योगेश भाऊ. लय स्मार्ट दिसू लागली. मी काही
<laughs>
पावसाळ्यात पिकतील आंबे. नाही हो, आमचे आता पिकतील आंबे. मे महिन्यात पिकतील आंबे.
समोरच्या मुलाची तब्येत बरी आहे का?
हो, आता बरी आहे आप्पा ते तब्येत आता. आता थोडाफार बघतो माणसाकडं, थोडंफार बोलायचा प्रयत्न करतो हळूहळू.
एक्झाम पुढे गेली ना राव.
एक्झाम पुढं गेली ना राव.
इलेक्शन आला ना मध्ये.
एक्झाम लांबली. आयडियाचा भंडार ताई म्हणतात नमस्कार सर्वांना. ह्या ताईचं पण चॅनल आहे आणि त्यांना पण सर्वांनी सपोर्ट करा. कसे आहात सगळे? जय जिजाऊ ताई, जय जिजाऊ महादेव ठाकरे दादा.
मजेत. जय जिजाऊ दादा.
दादा आणि वहिनी साहेब, रामकृष्ण हरी.
जय जिजाऊ, जय शिवराय दादा. दादा.
रामकृष्ण हरी विनोद भाऊ, रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये स्वागत.
रामकृष्ण हरी विनोद दादा.
हरी भाऊ काय करू लागले? हे बघा हरी भाऊ.
आको दादा आहे दादा.
लपलं तिकडं हरिभाऊ.
<laughs> दादा आहे दादा.
जेवण झाले का? हो भाऊ, जेवण झाले. तुमचे झाले का?
लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा तुमचं सर्वांचं, जे नवीन आले त्यांचं.
आप्पाजी तुम्हाला राम राम आणि ताईला नमस्कार. राम राम.
नमस्कार दादा.
दिगंबर तायडे राम राम. नमस्कार मंडळी म्हणतात हिरवा निसर्ग.
वर गेली कमेंट, वर गेली. विनोद दादा ठाकरे पाटील आणि
ठाकरे पाटील आणि सर्व शेतकरी मित्रांना रामकृष्ण हरी.
तो पोरगा काही.
लाईक केलं, ओके, धन्यवाद.
40 काय पुढे गेले.
40 रुपये मारले त्यांनी आता.
वर हा नाही ना कमेंट.
हो, अजून आहे तो मुलगा.
दाजी लय कमी आवाज येत आहे.
दाजीबा लय आवाज कस काय येत नाही हो दाजीबा? काय झालं? काय कराय दाजीला?
त्यांच्याकडेच रेंजचा प्रॉब्लेम असेल.
रेंज राहत नाही हो दाजीबा तुमच्याकडं.
त्या ताईच्या कमेंट खाली कमेंट कोणाची तरी दिसत नाही. कोणाचा पोरगा आहे म्हणून. का हो ताई, तुम्ही कमेंट केली आहे पण खूप मोठी आली ती. राहू द्या, राहू द्या, नका नका नका.
राम राम विनोद भाऊ, दाजीबा लय कमी आवाज येत आहे.
वरती करा.
काय करावं बाळगाने ना.
जाऊ दे, जाऊ दे. एवढा कमेंट येते नाही.
विष्णू देवा 40 रुपये आले हो, ओके, धन्यवाद.
जय बाबा.
नमस्कार मंडळी म्हणतात योगेश नागरे.
<laughs> जय बाबा.
जय भद्रा दादांना ओळखता का तुम्ही?
मी ओळखते, मी ओळखते, ते नाही ओळखत.
हळूहळू हळूहळू ओळखू लागलो बरं का आता, कोणीतरी ओळखीचं वाटतं.
समोर लावा मोबाईल समोर.
हॅलो भाऊ, हॅलो शिवा भाऊ, नमस्कार.
सुपर thanks मिळाली का?
सुपर thanks मिळाले का? हो ताई, मिळाले मिळाले, धन्यवाद.
पुढं करा मोबाईल थोडा खाली.
आप्पाची शेतीचे काय काम चालू आहे? शेततळ्याची साफसफाई चालू आहे. ठाकरे पाटील, लग्न आटोपले का सर्व? अभ्यासात सुट्टी नाही म्हणून सांगा हरिभाऊला. हरिभाऊ सुट्टी चालू आहे मस्त.
हरिभाऊची काय तब्येत बिघडली म्हणून मज्जा चालू आहे.
आपल्याला शेततळे पन्नीचे आहेत का? हो, शेततळे पन्नीचे आहे.
हो दादा.
अजून पन्नी आली नाही आणि शेततळे साफ करणं चालू आहे.
लग्न
लग्न आटोपले भाऊ.
छान झालं का दादा लग्न? काही पाऊस वगैरे नाही आला ना?
लग्न कोणाचे होते?
त्यांच्या मुलीचं होतं काय?
हो.
मामी काकाला
मामी काकाला काम असलं की जय भद्रा आठवतो. <laughs>
<laughs> करणार अभ्यास आता.
हे बघा हरिभाऊ, इकडं पण आमचा जावई आहे ते जय भद्रा स्वरूपाची. अन्नदाता भाऊ, तुम्हाला मी थोडं थांबून फोन करतो. आमचा जावई आहे ते जय भद्रा. हो ताई, जेवण करा. आमचं जेवण झालं. माया ताई आणि अप्पा दाजी जेवण झाले का? माया ताई आणि दाजी जेवण झाले का? हो, त्यांचे जेवण चालू आहे बहुतेक. पाऊस आला होता थोडा.
पाऊस आला होता थोडा. लय दैन झाली का मग दादा? बाय ताई. कार्तिक, असं काऊन करतोय तू? अन्नदाता बरं. काय करताय गणेश दादा, मुलं? दीदी काय करते तुमची? आई बाबा बरे आहेत का? मायावहिनी, जेवण झालं का नाही अजून? किती पाऊस आला होता महादेव दादा?
खूप दैन झाली असून मग थोडा आला होता म्हणे, पण मग दैन झाली. पण दादा, शेततळे पन्नीचे आहे का? हो ना दादा, पन्नी टाकायची आहे. आता भरपूर काम आरी आलं. थोडंच राहिलं, एक 7-8 दिवसाचं राहिलं. लय ऊन पडतं म्हणून सकाळी सकाळी जातो. कार्तिकला कामाला वाटतं काय मला.
झोपले दीदी. मला थोडा काम आला आहे. मी रजा घेतो. Good night. Good night रे बाळा, गुड नाईट.
झोपली दीदी. हो का? जेवण झालं का दादा की नाही अजून? ताई, आज काय होतं जेवणाचा मेनू? आज पराठे केले होते दादा. चालू आहे. मोठ्याला देवाचं नाव घ्या मग. मोठाले घास घ्या. काय केलं पण जेवायला वहिनी? कार्तिकला काही काम आलंय. काय काम? अहो दादा, शेततळ्यातलं काम चालू आहे ना, दगड काढायचं. नाही झालं अन्नदाता दादांचं जेवण अजून. खूप उशीर होतो दादा तुम्हाला जेवण करायला.
कार्तिक तो काहीच बोलला नाही, त्याच्या मागं थोडं काम आलं. काय काम करायले? आप्पा दादा, बस काय नाही. विनोद भाऊ, शेततळे साफ करणं चालू आहे.
विष्णू
विष्णू भाऊ.
वर करा.
नाही.
जेवण पण आपल्याला विकत घ्यावी लागते.
हो, अनुदान पण असते म्हणा.
अगोदर विकत घ्यावं लागतं दादा आणि मग नंतर पैसे भेटतात.
आलू पराठे का?
हो दादा, आलू पराठेच खाल्ले. जातोय मी, मोबाईल बंद होईल. हो का?
हो भाऊ, लावा चार्जिंगला.
ठीक आहे मग.
मी तुम्हाला नंतर फोन करतो अन्नदाता भाऊ. लाईव्ह संपली का?
डोळ्याला काय झालं? शेतात आहे काय ते? गणेश दादा?
फिरायला माझ्या.
नाही, काही काम चालू आहे. काय झालं? कोपऱ्यात येते.
विष्णू भाऊ, तुमच्या व्हिडिओला लाईक कमेंट केली पण रिप्लाय दिला नाही हो.
विष्णू दादा, काय भानगड आहे?
विष्णू भाऊचा रिकम पण नसतं हो विनोद भाऊ.
रिप्लाय देता पण ते. काय चाललंय बाकी?
काय चाललंय बाकी? बस निवांत आहे हो विष्णू भाऊ, निवांत आहे.
गोल गोल फिरत.
गोल गोल फिरतो.
लग्न.
नात लग्नात आला होता थोडा पाऊस.
लग्नात आला होता. यावर्षी तर पावसानं खूप धुमाकूळ घातला. आमची इथं तर सप्ताह पण चांगला होऊन नाही दिला, खूप दैन केली.
लग्न सर. रिप्लाय देतो हो मी.
येत नसेल दादा, काहीतरी प्रॉब्लेम असेल. होता त्याचं, मला पण नाही येत माझ्या मोबाईलवर.
विष्णू भाऊ आपल्यासारखाला ओळखीत नाही हो विनोद भाऊ.
<laughs> असं नाही हो, माझा दादा ओळखतो.
विष्णू भाऊ जरा मोठे युट्यूबर आहेत. दादा आमच्याकडे ज्याचे फळबाग आहे त्यांनाच देतो म्हणते.
नाही, आमच्याकडे सरसकट भेटतं.
आमच्याकडे सगळ्यांना भेटते.
सगळ्यांना भेटते आमच्याकडं. शेतकऱ्यांना गरज आहे ना त्याची, त्यामुळं सर्वांना देतात.
वरती सात जण आहेत, बोला पटापट. विष्णुदेवा, जेवण झालं का तुमचं? आणि विनोद भाऊ, शेतीत काय काम चालू आहे तुमचं बाकी? आता नांगरणी वगैरे आटपली का? आमच्या मायाताई गेल्यात का आहे? आज तू आली नाही म्हणून त्या येऊ आल्या नाही बाय मायाताई.
मी आले ते शेवट शेवट.
शेवट शेवट आली.
काय मग, काय स्वयंपाक करायचं चांगलं?
सहा जण आहेत वरती.
सगळे सगळे जेवण करताय वाटतं, कमेंट करायला कोणाची जात कमी नाही.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, गुड नाईट. भेटू उद्या, घ्या काळजी, नमस्कार, गुड नाईट. शुभरात्री, शुभरात्री. तू गेट लावून.
मला भांडे घासायचे. लाईव्ह चॅट चालू नाही का?